नमस्कार, नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहे 6 प्रकारच्या खीर. ह्याच्यामध्ये 2 आहेत त्या खीर नाही बोलता येणार, ते तुम्हाला पुढे सांगते. तर चला आता आपण झटपट असा मेनू बघूया आजचा उपवासाचा. नवरात्रीनिमित्त 6 प्रकारच्या आपण खीर बघणार आहे आणि मस्त पौष्टिक अशा आपण ह्या खीर करणार आहे आणि एकच प्रीमिक्स करून आपण करायचं आहे. तर ते कोणतं, तर ते पण आपण आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला सुरुवात. इथे आपल्याला प्रीमिक्स करायचं आहे, त्यासाठी मी कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे पाणी घातलेले आहे आणि इथे मी 2.5 लिटर दूध घेतले आहे. फुल फॅट क्रीमचं दूध घेतले, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे दूध आहे ना ते आटून घ्यायचं आहे, म्हणजे 2.5 लिटर दुधाचं आपल्याला 0.75 लिटर दूध करायचं आहे. तर 0.75 ते 1.5 लिटर दूध करायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि इकडे रताळे पण मी शिजून घेतलेत आणि करांदे शिजून घेतलेले आहेत. तर दूध आटेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. साबुदाणे घातलेले आहेत भिजत, मी इथे 2 वाटी साबुदाणे घातलेत भिजत. जेवढे आपल्याला पाणी जेवढे वरपर्यंत भिजेल ना साबुदाण्याचे तेवढेच आपल्याला भिजवायचे आहेत, म्हणजे वरपर्यंत जास्त आपल्याला साबुदाणे असे गिजगिजीत भिजवायचे नाही आहेत. आणि इथे काही आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, काजू बदाम मखाणे लागणार आहेत, आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर इथे मी आता आपलं दूध आटवायला ठेवलेलं 2.5 लिटर, तर ते बघा निम्मं झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालायची आहे. 1 वाटी साखर घातलेली आहे मी यामध्ये. जास्त गोड नाही करत, म्हणजे बॅलन्स गोड होईल याच्यामध्ये. पुरेसं जास्त गोड म्हणजे जास्त गोड खाल्लं जात नाही उपवासामध्ये, म्हणून तर मी थोडं कमीच, आणि दूध आटल्यानंतर पण त्याच्यामध्ये गोडवा उतरतो म्हणून तर मी कमी गोड केलेली आहे. ह्यामध्ये काही केशरच्या काड्या घातल्या आहेत आणि वेलची घातलेली आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही वेलची खात नसाल उपासाला तर नाही घातली तरी चालेल. तर इथे चांगला केशरचा कलर यामध्ये यावा, केशरचा कलर मस्त असा उतरेल. आणि इथे मी 20 ते 25 काजू घेतलेले आहेत, भिजत घालून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी जाडसरपणा आपल्या ह्याला दुधाला यायला पाहिजे म्हणून तर यामध्ये मी घातलेलं आहे. थोडंसं दूध घालून काजूची पेस्ट करून घेतली आहे आणि हे दुधामध्ये घालून घ्यायचे आणि मस्त अशी एक उकळी करून घ्यायचे. जर हे असंच आपण जर रबडी म्हणून पण आपण खाऊ शकतो, पण यामध्ये आपल्याला 6 प्रकारचे खीर बनवायचे आहेत. तर हे आपलं मिक्स प्रीमिक्स आपण बनवून घेतलेलं आहे. आणि आता झटपट आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता हे आपले झालेलं आहे बासुंदी तयार. इथे आपण काजू बदाम आणि मखाणे सर्व एकत्र असं भाजून घेऊया वेगवेगळं. तर पहिल्यांदा आपण काजू आणि बदाम भाजून घ्यायचे तुपामध्ये चांगलं खरपूस असे भाजून घ्यायचे आणि नंतर मग त्याचे स्लाईस करायचे. आपल्याला खिरीवरती गार्निशिंगसाठी आपल्याला लागणार आहे त्याच्यामध्ये काजू आणि बदाम. तर त्यासाठी मी काजू बदाम पहिल्यांदा मंद आचेवरती भाजून घेते. मंद आचेवरती काजू बदाम भाजून घ्यायचे म्हणजे क्रंचीनेसपणा आहे ना खिरीमध्ये आपल्याला मस्त असा खीर खाताना लागेल म्हणून तर. आणि असं खरपूस असे भाजून झाले की मग आपण स्लायसरने एखादा किंवा खलबत्त्यामध्ये कुटून अशी पावडर करून घेऊ शकतो. आता आपल्याला मखाण्याची खीर पण बनवायची आहे, तर त्यासाठी आपण सर्व तयारी करून घेतो अगोदर, नंतर मग झटपट असे सर्व खिरी पुढे प्रकार आपण बघणार आहे. तर इथे मखाणे मी भाजून घेतलेले आहेत, एक वाटीभर मखाणे घेतलेत, एक अर्धा चमचा तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चांगले खरपूस भाजून घ्यायचेत मखाने यामध्ये आणि नंतर मग मिक्सरला आपण या फिरून घ्यायचे मखाने हे. अगदी 3 ते 4 मिनटं आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचे. फास्ट गॅसवरती जर केलं तर क्रंचीनेसपणा राहणार नाही आणि असे मखाने चांगले भाजले जाणार नाहीत, खिरीला चव आपली वेगळी लागेल. म्हणून तर खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला मखाने. ही आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण साबुदाण्याची पेज बनवायची आहे. खीर प्रकार 1 साबुदाण्याची पेज बनवायची आहे. इथे अर्धा चमचा तूप घेतलेलं आहे, साबुदाणे घेतलेले आहेत एक वाटी, चांगले परतून घ्यायचे आहेत. असे परतल्यामुळे ना साबुदाणा जो कच्चापणा असतो ना खिरीमध्ये खाताना पेजमध्ये, तर तो लागत नाही, म्हणून तर असे करायचे. माझ्या आजीला भरपूर ही खीर आवडायची, म्हणजे माझ्या आजीची फेवरेट होती, कारण ती बरी पडायची, दूध वगैरे काही नाही, जड पचायला हलकी अशी ही खीर होती. म्हणजे पेज बोलायची, जर पोट वगैरे आपल्या पोटात जर बिघडलं वगैरे किंवा बरं नसेल वाटत तर ही खीर बनवायची आजी माझी. आणि मला पण सांगायची, बाई ही खीर बनव म्हणून अशी. तर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण एक उकळी काढून घ्यायचे. आत्ता जरी पातळ वाटत असली तरी पण ती जशी घट्ट हे होईल, थंड झाली की मग घट्ट होत राहते साबुदाण्याची खीर पेची. तर ही आपली एक प्रकार झाला. आता साबुदाण्याची गोड खीर बघायची आपल्याला. तर इथे मी एक अर्धा पळी तेल घातलेलं आहे, म्हणजे साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे. इथे पण मी 1 ते 1.5 वाटी मी साबुदाणे घेतलेले आहे, भिजवलेला जो आपण मगाशी साबुदाणा भिजवलेला अर्धा तास अगोदर, तर तो घेतलेला आहे. तो पण चांगला असा परतून घ्यायचा आहे. ह्याला तुपामध्ये चांगला असा परतून घेतल्यामुळे ना कच्चापणा आहे ना साबुदाण्याला तो लागत नाही, हे एक टिप समजा. आणि आता आपण जे दूध आटवलेलं आहे तर ते याच्यामध्ये घालायचं आहे, बाकी काही घालायचं नाही. साखर वगैरे आपण दुधामध्ये घातलेली आहे, काजूची पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे जाडसरपणा येतो, एकदम असा रिचनेसपणा सर्व खिरीने येतो. आणि केशर वगैरे सर्व घातलेले आहे यामध्ये, म्हणून तर कलर पण एकदम भारी येतो. आता आपल्याला जेवढी खीर पाहिजे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं, जे आटवलेलं दूध होतं ते. आता हे इथे पण आपण 5 ते 7 मिनटं चांगले एक उकळी आणून द्यायचे मस्त अशी दणदणीत. आणि नंतर मग ही साबुदाण्याची खीर आहे ना ती जसजशी थंड होते ना तसतशी ती जाडसर व्हायला सुरुवात होते, म्हणून तर आहे ना थोडीशी पातळच अशी ठेवायची. हे बघा आत्ता साबुदाणे कसे मस्त असे मोत्यासारखे फुलवून आलेले आहेत आणि मस्त दिसते ते वरून, तुम्ही बघू शकताय. मस्त अशी साबुदाण्याची खीर झाली, एकदम कलर बघा काय भारी आलेला आहे, बासुंदीसारखी अगदी खीर दिसते ही, एकदम भारी झालेली खीर ही. अशाच प्रकारे आपली ही खीर झालेली आहे, साबुदाण्याची गोड खीर आपली तयार झालेली आहे. आता आपण खीर प्रकार 3 पौष्टिक मखाना खीर बघणार आहे आपण. मखाण्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत, तर आपण जे मखानाची पावडर करून घेतलेली, मखाने मगाशी भाजून घेतलेले, तर ते घालायचे पावडर ह्यामध्ये आणि जे आपण आटवलेलं दूध आहे तर ते घालून घ्यायचे आणि एक 2 ते 3 मिनटासाठी फक्त आपल्याला हे करायचं आहे, मिक्स करून घ्यायचे चांगलं असं. मखाना पटकन असा हे, कारण आपण भाजलेला आहे मखाना, जास्त टाईम लागत नाही, थोडा क्रंचीनेसपणा पाहिजे खिरीमध्ये, म्हणून तर आपण 2 ते 3 मिनटासाठीच फक्त एकच उकळी द्यायचे, मग आपली मखाण्याची खीर तयार आहे. आणि वरून काही ड्रायफ्रूट्स घालायचे, ते आपण जे कट करून घेतलेले मगाशी ते घालायचे. म्हणजे आपण काजू बदाम जे भाजून घेतलेले ते वरून आपण गार्निशिंगसाठी घालू शकतो किंवा ह्याच्यामध्ये पण घालू शकतो. आपण ह्यामध्ये काजूची पेस्ट पण घातलेली आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जर काजू बदाम जर तुम्ही भाजलेले जर नाही घातले तरी चालेल. मस्त अशी दाटसर खीर झालेली आहे, बघू शकताय. आता वरून आपण गार्निशिंग करू, लास्टला तुम्हाला सर्व खीर दाखवते मी. आता आपण खीर प्रकार 4 इम्युनिटी बूस्टर रताळ्याची खीर, एक नंबर अशी, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी रताळ्याची खीर अशी पौष्टिक आहे. तर इथे मी रताळे मागाशी बघितलं तुम्ही शिजून घेतलेले आहे करंदे आणि रताळे, तर रताळेची साल काढून घेतलेली आहे आणि असं स्मॅश करून घेतलेलं आहे. किसून पण घेऊ शकता, मी थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं असं दाताखाली खाताना आहे ना असं ते लागेल. तर इथे मी अर्धा चमचा तूप घातलेलं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये, थोडासा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे असा खरपूसपणा येईपर्यंत. बघू शकताय थोडासा कलर चेंज झालेला आहे रताळ्याचं आणि चांगलं असं स्मॅश करत करत मी त्याला परतून घेतले. आता जे आपण आटवलेलं दूध आहे तर ते यामध्ये घालायचे आणि परत एकदा आपण असं ते दुधामध्येच असं स्मॅश करत करत आपण एक 5 ते 6 मिनिटासाठी आपण इथे ही खीर शिजवून घ्यायची. चांगली अशी जाडसर अशी होते, एकदम थिकनेस रबडीसारखी खीर लागते, एकदम ही भारी. हे बघा मस्त अशी जाडसर खीर झालेली आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकते किंवा रताळ्याचे काप पण वरून घालू शकते. तर इथे मी काजू आणि बदाम जे आपण मगाशी हे करून घेतलेले तर ते मी इथे भाजून घेतले, त्याचे स्लाईस करून मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत रताळ्याच्या खीरीमध्ये. मस्त अशी रताळ्याची खीर तयार झालेली आहे, एकदम जाडसर अशी. आता आपण इथे बघणार आहे खीर प्रकार 5 सीताफळची बासुंदी करणार आहे. इथं मस्त असं पिकलेलं सीताफळ घ्यायचं आहे. मी सीताफळ आहे ना पहिल्यांदा मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं, कारण वरून जे घाण असते ना ते सगळं निघून जाते म्हणून तर. आणि आता चांगलं आपण चमच्याच्या साहाय्याने इथे सीताफळीचे जे आतले बियांचं गर आहे ते आपण काढून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये घ्यायचं आहे. चाळणीच्या ऐवजी तुम्ही मिक्सरला पण थोडंसं 1-2 मिनटासाठी फिरवलं ना तर त्या बिया आहेत ना सीताफळीच्या त्या अलग होतील. तर मी सीताफळचं ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. आणि ह्याच्या बिया आपण सहज मिक्सरमधून काढू शकतो, चाळणीमधून पण हे होतात, पण सीताफळ जास्त पिकलेला पाहिजे तर चाळणीमधून होतं. तर इथे मस्त असं सीताफळ करून घेतलेलं आहे आणि इथे मी चमच्याच्या साहाय्याने इथे सीताफळच्या बिया मी काढून घेणार आहे, गर काढून घे.
इथे मस्त असा चमच्याच्या साहाय्याने सीताफळ बघायचं आतमधून खराब आहे की नाही ते. आता इथे चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याच्या साहाय्याने आपण असा प्रेस करत करत आपण सर्व सीताफळीचा गर आहे तो खाली टोपाच्या खाली आत खाली पडलेला असेल आणि सीताफळीच्या बिया पण अलग झालेल्या असतील तर मला पुढे दाखवते मी. या सीताफळीच्या बिया अलग झालेल्या आहेत आणि गर तर आता आपण एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे दुधाचं प्रेमिक्स बनवलेलं तर ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. मस्त अशी सीताफळची बासुंदी पण तयार झालेली आहे. वरून आपण गार्निशिंगसाठी यामध्ये जे आपण काजू बदाम मगाशी हे केलेलं तर ते घालू शकतो किंवा सीताफळीचे थोडेसे ते बिया असतात ते पल्प असतं तर ते पण वरून आपण गार्निशिंगसाठी घालू शकतो. आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. मस्त अशी सीताफळची बासुंदी तयार झालेली आहे, एकदम भारी दिसते बघू शकतो. आता आपण खिरीचे प्रकार 6 बघणार आहे. केळ्याचे शिकरण, केळी भरपूर असे असतात, उपवास असला की केळी आपण आणतोच घरी. तर केळी अशी पिकलेली आणलेली आहेत आणि अशी 2 केळी घेतलेली आहेत मी आणि त्याशी स्मॅश करून घेतले, थोडं चिरून हाताने कुस्करून अशी घेतलेली आहेत. जे आपण दुधाचं प्रेमिक्स बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ही केळी घालून घ्यायचे, केळीचं जे आपण कुस्कूर केलेलं ते तर ते घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स करून झाल्यानंतर हे आपलं केळ्याचं शिकरण पण म्हणजे तयार झालेलं, म्हणजे केळ्याची खीर पण आपण बोलू शकतो. तर आणि ह्याच्यावरती आपण आवडीप्रमाणे काजू बदाम जे आपण भाजून घेतलेले ते घालायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून काही काही घालू शकता, मनुके वगैरे घालू शकताय. मी एवढंच घातलं आहे आणि मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला जर हे खिरीचे प्रकार आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.